Hello everyone, welcome back to our channel.
hi.
मी आहे संस्कृती आणि येस, सो आमचं सेकंड डे आहे सावंतवाडीला आणि आता आम्ही जात आहोत आमच्या कुलदेवच्या पाया पडायला आणि तिकडे गोंधळसुद्धा आहे.
आणि मी गणेश.
सो तेच आम निमित्ताने आम्ही सावंतवाडीला सगळे एकत्र आलो आणि आता जात आहोत आणि खूप मजा येणार आहे आज पूर्ण दिवस.
हो, फुल डे.
आणि I hope तुम्हाला आमचा कालचा ब्लॉग आवडला असेल. आम्ही इकडचे जे पण नियर बाय प्लेसेस होते ते एक्सप्लोअर केले आणि आजसुद्धा आम्ही जाणार आहोत आणि आता जात आहोत. आम्ही निघालो आहे ऑलमोस्ट. आता रिक्षा करू, ऑटो करू इथून आणि आता निघू आम्ही. तर इथून I think four to five kilometre आहे.
इथून किती किलोमीटर आहे ते?
कुणकेरी गावामध्ये सावंत भोसले यांची कुलस्वामिनी देवी आहे.
ओके.
सो आम्ही आता तिकडे निघतोय. चला मग स्टेट येऊन कनेक्ट राहा.
राजवाडा आहे.
ठीक आहे, बसत पण तशी. सो आता आम्ही निघालो आहोत सहा सीटरनी. सितारे बोलतात ना याला इकडे, सितारा, टमटम सगळंच अशी असते, अशी टमटम. हळूहळू जरा.
जाऊया.
Hello, good morning.
Hello everyone, good morning. So आता आम्ही आहोत मार्शल गोवाला. सो काल रात्री आम्ही इथे आलो आणि मग काल काही जास्त आम्ही शूट नाही केलं because आम्ही खूप जास्त थकलो होतो आणि तिकडे खूप लाईनसुद्धा होती. कुलदेवच्या इथे गोंधळ होतं. सो खूप लोकं आलेली आणि खूप गर्दी होती. तरी या फोर आवर्स आम्ही I think लाईनीमध्ये होतो.
आम्ही लाईनमध्ये होतो, फुल्ली एक्झॉस्टेड झालेलो आणि मग फायनली आम्ही मग तिथून बस करून आम्ही पंजिम अँड then marshal.
येस, तिथून मग आम्ही बस केली, डायरेक्ट पंजिमला उतरलो, मार्शलला आलो.
मग इकडे पण आम्ही मम्मीची कोल, हां,
मम्मीच्या माझ्या मम्मीची कुलदेव आहे लक्ष्मी रवळनाथ गोव्याला. सो तिकडे आम्ही पाया पडलो. तिकडे आम्ही थोडं शूट केलं आहे मी थोडंसंच. आणि नंतर मग रूम बुक केलं आणि मग आम्ही इथे आलो.
येस,
इथे रूम असा रूम आम्ही छोटा बुक केलेला, तीन रूम. आणि नंतर मग ते आता मम्मी पप्पा आणि काका काकी गेले, त्यांची ट्रेन होती दुपारची L T T Madgaon. So ते गेले आणि मग आता आम्ही जात आहोत आमच्या फेवरेट डेस्टिनेशनवर कलंगूटला. सो आता इथून आम्ही बस करू कलंगूट, इथून मार्शल डेपो आहे इथेच बाजूलाच, तिकडून आम्ही बस आहे डायरेक्ट कलंगूटची, आम्ही तिकडे जाऊ आणि नंतर तिकडे हॉटेल ऑलरेडी बुक केलं आहे आणि स्कूटी घेऊ आणि एक्सप्लोअर करू सगळे प्लेसेस.
हाफ ॲन आवरमध्ये पोहोचू आहे.
तर का
सो आज आणि उद्या आम्ही कलंगूटमध्येच असणार आहोत आणि
गो येस गो सा आम्ही नॉर्थ गोवाच डिसाईड केलं because south गोवासाठी थोडं टाईम पाहिजे आणि परत आम्हाला आमच्या गावीसुद्धा जायचं आहे, तिथे पूजा आहे. सो मग टू डेजमध्ये आम्ही विचार केला की नॉर्थ गोवाच कंप्लीट करू आणि तिकडेच एक्सप्लोअर करू. साऊथ गोवाला नंतर परत कधीतरी येऊ.
नेक्स्ट व्लॉगमध्ये नेक्स्ट टाईम कधी प्लॅन होईल.
येस, गोवा तर जवळच आहे. सो तेव्हा कधीतरी प्लॅन करू आणि मग तेव्हा एक्सप्लोअर करू. आणि चला मग कनेक्ट राहा, Stay tune.
बाय.